शिरूरचे विद्यमान खासदार आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे उमेदवार डॉक्टर amolkolhe यांनी दिलीप वळसे पाटील यांना राजकारणात न ओढण्याचं आवाहन करत राजकारणामधील सुसंस्कृतता जपायला हवी असं मत मांडलंय. वळसे पाटील आजारी असल्यामुळे त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहेत, तर दुसरीकडे जे केलंय ते स्वकर्तृत्वानं केलंय, माझे काका नट नव्हते असं म्हणत त्यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय.
वळसे पाटील साहेब हे ज्येष्ठ नेते आहेत आणि ते आत्ता हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत आणि त्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि अशा वेळी त्यांना राजकारणाच्या या रिंगणात ओढणं मला योग्य वाटलं नाही आणि त्यामुळे मी त्या ज्येष्ठ नागरिकांकडून माईक घेऊन त्यांना विनंती केली की या संदर्भात आपण अकारण वळसे पाटील साहेबांवर आता टीका करू नका, कारण ते हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहेत, त्यांच्यावर उपचार सुरू आहेत आणि ही राजकारणातली सुसंस्कृतता आपण जपली पाहिजे. या ह्याच्यातून मी त्या ज्येष्ठ नागरिकांना तशी विनंती केली आणि जी वैयक्तिक टीका ही वळसे पाटील साहेबांवर होत होती त्यावरून त्यांना थांबवलं. फार मोठे नेते आहेत, पण मी एवढीच विनंती करू इच्छितो की स्वकर्तृत्वाने जे काही केले ते स्वकर्तृत्वाने केले. नटसम्राट जरी असलो तरी माझे काका ॲक्टर होते म्हणून मला बोलून आणलेलं नाही आहे. मी माझ्या स्वतःच्या कर्तृत्वावर जे आहे ते केलेलं आहे, जे काही काम केलेलं आहे, कार्यसम्राट जे आहे, तर त्यामध्ये आदरणीय दादांनी त्यांच्या पक्षाध्यक्षांचा पार्लमेंटचा परफॉर्मन्स बघावा आणि माझ्यासारख्या एका सर्वसामान्य कुटुंबातल्या व्यक्तीचा पार्लमेंटरी परफॉर्मन्स बघावा आणि मग त्यामुळे दादाच कार्यसम्राट ही अशी शाबासकी ही नक्की पाठीवर देतील, कारण त्यांच्या पक्षाच्या राज्याच्या अध्यक्षांपेक्षा जर तुम्ही नटसम्राट म्हणून हिणवत असाल तर माझा पार्लमेंटरी परफॉर्मन्स उजवा आहे. एकदा लेखाजोखा आपण जनतेसमोर ठेवा.